आमदार राहुल आवाडेंची धडाकेबाज कारवाई! कुडचेमळातील बेकायदेशीर दारू अड्डा उद्ध्वस्त, नागरिकांत आनंदाची लाट. इचलकरंजी शहरातील कुडचेमळा परिसरात बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या दारू अड्ड्याबाबत नागरिकांकडून सातत्याने तक्रारी येत होत्या. या तक्रारींना तात्काळ प्रतिसाद देत कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वतः घटनास्थळी धडक देत सदरचा दारू अड्डा उद्ध्वस्त करत बंद पाडला. आमदारांच्या या तत्पर आणि निर्भीड कारवाईमुळे परिसरातील नागरिकांत समाधानाची आणि आनंदाची लाट उसळली आहे. जनतेच्या सुरक्षेसाठी तसेच शहरात वाढणाऱ्या बेकायदेशीर गैरप्रवृत्तींवर लगाम घालण्यासाठी आमदार आवाडे यांनी उचललेले हे ठोस पाऊल सर्वत्र कौतुकास्पद ठरत असून, तर स्थानिक नागरिकांमधून लोकप्रतिनिधी असावंच तर असाच अशा प्रतिक्रिया उमटत असून आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.